पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरात विविध ठिकाणी घरफोडी चोरी करणाऱ्या दोघांना पनवेल तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले. यात एका 14 वर्षीय आरोपीचा समावेश आहे. पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीतील भिंगारवाडी येथील बियर शॉपमध्ये चोरीची घटना घडली होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, पोलीस निरीक्षक आनंद कांबळे, गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार विजय देवरे, महेश धुमाळ, सुनील कुदळे, सतीश तांडेल, शिवाजी बाबर, भूषण म्हारसे, आकाश भगत, भीमराव खताळ आदींच्या पथकाने गोपनीय माहिती प्राप्त करून आणि तांत्रिक तपासाद्वारे आरोपी सुदाम भगवान वाघे वय 26 आणि 14 वर्षीय बालक यांचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न केला. त्यांना पनवेल परिसरातून अटक करण्यात आली. आरोपीकडे मोबाईल, एक मोबाईल चार्जर, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत असलेले अंगावरील कपडे, 29,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 65,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींवर पनवेल तालुका पोलीस ठाणे, खालापूर पोलीस, रसायनी पोलीस ठाण्यात विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.